रामकृष्ण हरी माऊली. आषाढी एकादशीनिमित्त सर्व संतांच्या पालख्या पंढरपूरला विठुरायाला भेटण्यासाठी एकत्र येतात. माऊली, त्यातीलच एक पालखी म्हणजे श्री संत सद्गुरू बाळूमामा.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली.
माऊली, सालाबादप्रमाणे याही वर्षी 24 जून रोजी बाळूमामा मंदिर सोळांकूर येथून बेळुंके ते पंढरपूर प्रस्थान झाले आहे. टाळ मृदुंग वीणा व मुखी विठ्ठलाचे नाव यामध्ये न्हावून गेलेले वारकरी उत्साहित दिसत आहेत. माऊली, खरं सांगायचं म्हणजे श्री संत सद्गुरू बाळूमामा पालखीसाठी लोकसहभागातून देणगी एकत्र करून भव्य दिव्य असा रथ बनवण्यात आला आहे.
चांग भलं बाळू मामांचं चांग भलं, चांग भलं, चांग भलं.
बाळूमामा म्हटलं की मेंढ्याही आल्या. मेंढ्यांचाही सहभाग पायी दिंडीमध्ये.
उधळून बोलूया बाळू मामांचं.